केली आहे ना तिथं.
हो जबरदस्त. या बघा कसली साईज आहे. सावली आरामात हात घाल.
हम्म.
ते बघा तेवढ्या दगडीत भेटली म्हणजे.
मी पहिल्यांदाच बघितली ती गुलाब. ही ब मस्त वाटतंय.
हम्म कमुंडाला आहेत मोसंबी सारखे ना.
हो जाम झाले तिथं खालीच आहेत.
हम्म अरे गेली गेली. ठीक आहे हात टाक टाक.
चावल
भेटले कैलास बघे सावळ सावळ. अरे गेली पाय गेली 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 गेली. आणि इकडे खेकडे आहेत ना, रात्री बाहेर निघतात ना तसे बाहेर निघालेले आहेत खेकडे. इथे पप्पाला पण आता आता पप्पाला पण एक खेकडी बाहेर भेटली आणि खालच्या साईडला मला पण भेटली. अजून जर इथे काळोख भाग असता ना तर भरपूर मिळाले असते असे बाहेर खेकडे. तर इकडचा स्पॉट बघा एकदम जबरदस्त वाटतो. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललोय आपण चिंबोरे पकडायला. गावापासून भरपूर लांबच्या नदीला चाललोय आज चिंबोऱ्यांसाठी. आणि दोन दिवस काल परवा पप्पा गेलेले चिंबोरे पकडायला, तर त्यांना दिवसाचे चिंबोरे मिळालेले असे बाहेर. आणि गावापासून भरपूर लांब, कमीत कमीत एक तास कमीत कमीत एक तास लागतो जायला. तर आपण तिकडेच चाललोय. आपल्यासोबत पप्पा असणार आहेत आणि कैलास असणार आहे. तर आज रापून तर बघूया आज आपल्याला किती भेटतात. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. जाऊया पटापट इथून. अजून आपल्याला पाऊण तास चालायला लागेल इथून. कमीत कमीत पा वीस मिनटं झाले आपण चालतो. आपल्याला निघायलाच आहे ना इथून एक वाजलाय. म्हणजे काल पप्पा जाऊन काहीतरी तीन वाजता गेलेले, तीन साडेतीनला यायला कालोख झाला त्यांना. तर आपण आज जरा लवकरच निघालोय. तर बऱ्यापैकी यांना दगडं रापू पण आपण आणि गरके पण लावून बघू. कैलास इकडं पहिल्यांदा आला असेल या साईडला?
पहिल्यांदा.
आपण दोघं पहिल्यांदा, म्हणजे मी आलेलो अगोदर, कैलास पहिल्यांदा आला इकडं.
तुम्ही काय ना गाड्या आहे गाड्यांवर जातात ना तिकडे.
हा हा आपण खालच्या साईडून जातो गाड्यांवरती, माहिती आहे गिरोबाला जातो तो रस्ता.
गिरोबाला पण इथून इथून गेलो ना, इथून जवळ आहे ते उतरायला गिरोबावर.
हम्म गिरोबावरती.
इथं लांबेच्या शेतात गेलो खाली तर झाला.
हम्म.
इथं पण
आलो जंगलातून आपण मलशीवरती.
इकडून.
हा हा एकदम जबरदस्त लोकेशन. खाली ह्याच्या खाली आहे ना वेलास्ता गाव आहे आणि आपण वरच्या साईडला आहोत. म्हणजे हा मोठा डोंगर पार करून आपण खाली आलो इकडं. आता आपण बहुतेक अर्ध्या तासामध्ये पोहोचू आपल्या मेन स्पॉटला. पाण्याचा आहे ना इकडं आवाज यायला लागला. आता पोचलो आपण बहुतेक वलत. मोठी मोठी झाडं पडले तिकडं. हा पप्पा इथं धामण कुठे बोलतात ते?
हे काय हे मोडली
ते मोडली ती काय?
हे वाटतली धामा
हम्म. झाडाचं नाव धामणी आहे, त्याच्यामुळे धामणीचा इथं होल जागेला बोलतात ह्या. आणि तिथं आपण पोचलोय आता.
हे आहे बघ.
हम्म.
आणि ती अरे ही आहे धामा ही ही जी आहे ती.
ही काय म्हणजे ढोरं खातात ना याचा पाला.
मग
तुझी फलक खाताव आम्ही
कसली धामणीची नाही खाता
इथे धामणीची.
तर मित्रांनो फायनली पोचलो आपल्या वालत, जिथे आपल्याला खेकडे पकडायचे आहेत. तर बघूया आज काय किती खेकडे भेटतात आपल्याला. ते बघा तिकडे आहे ना पप्पा खेकडे राबतायत दगडी खालून. तर आपण आहे ना इकडे बघा, तर आपण आहे ना इकडे गरकी तयार केले. गरकीला आपण हे बघा इकडे टोल लावले आणि कोंबडीची आतडी लावले. आणि तिकडे बघा पप्पा आहेत ना खेकडे राबतायत. ते बघा हाय आईला चांगलीच मोठी साईज भेटली. हे बघा अशा खेकडे भेटतात हे बघा.
केली आहे ना तिथे.
हो जबरदस्त. या बघा कसली साईज आहे. सावली आरामात हात घाल.
हम्म.
ते बघा तेवढ्या दगडीत भेटली. म्हणजे इकडे चिंबोरे आहेत ना भरपूर आहेत. हे बघा इथं आपण गरकी लावू. हा दगडीत चिंबोरी असू शकते आणि असली ना तर पटकन येईल. कैलासने बघा कौंडल आणला, जे आपण गणपतीत वापरतो ना ते कौंडल, तेच आहेत कौंडल आहेत.
तेच आहे ती.
मोसम
मी पहिल्यांदाच बघितली ती गुलाब. हे ब मस्त वाटतंय.
हम्म कौंडल आहेत मोसंबी सारखे ना.
हो जाम झाले तिथं खालीच आहेत.
हम्म दोन चिंबोर भेटल्या
दोन भेटल्या.
हो राबतायत. तर आपण करूया सुरुवात.
चल.
तुला होल असेल तुझा हाय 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 हाय. हम्म. हो तू पाणी घेतो बघा. ठीक आहे बघा मस्त भेटली परत एक.
इथं इथं
कैलास बघे थांब थांब. अरे गेली पाय गेली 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 गेली. अरे बाई, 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 बाई.
गेली रे, गेली.
अरे केवढी आहे मोठी.
मोठी होती. त्या त्या दगडी खाली बघ, त्या तुझ्या खाली असं बघ.
कसं गावली काय आणलं
हे बघ, हे बघ, माझ्या हातात हे बघ, हे बघ.
हे दुसरी आहे का? तीच आहे, तीच आहे, तीच आहे,
तेच तेच.
तीच आहे, तीच बघा. जबरदस्त साईज,
पहिली भेटली ती पण
जबरदस्त ना. तर लांबच्या नदीला आलो का खेकड्यांची साईज जबरदस्त भेटते. हा बघा, चार पाच चार पाच झाल्या लगेच. ते बघा त्यांना परत एक भेटली पटापट. त्यांचाच लक आहे, त्यांनाच भेटतायत चिंबोऱ्या बाप्पांना. इथे आतमध्ये, तिकडे आतमध्ये, तिकडे सरळ घे. मी पकडू धर धर.
नाही तू पकड, जा पकड.
तिकडे चिंबोरी तिकडे बाहेरच आहे,
तुझं आहे किती मला नसती दिसली.
ठीक आहे, तिथं दगडी खाले.
बाहेर चिंबोरी होती,
अरे मोठ्या अशा मला त्या अशा बाहेर मोठे मोठे त्या दगडाला वर गेलं ना.
दिवसाची बाहेर चिंबोरी. आणि आता सुरुवात एकदम जबरदस्त झाली आणि दुपारी पण आहे ना चिंबोऱ्या बाहेर असतात ह्या नदीला. जबरदस्त सा एकदम डेंजर नदी इकडची.
तुझ्या काढलं इकडे आहे बारकी
बाहेर का सर?
बारकी आहे.
लवकर लवकर ये, आले आले, लवकर ये, लवकर ये, खाते बघ, खाते बघ, खाते बघ, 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 बघ. अरे गेले गेले, ठीक आहे, हात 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 भेटले.
आवडली
काढला काढला, जबरदस्त आहे. थांब, सोड सोड, हात काढ.
ते बघा मस्त चिंबोरी भेटली, कैलासने काढला गरकीला. काय कैलास तुझ्या हाताला?
आता इथं पण आहे.
हाय
आता नाही होय का नाही कडे जाय.
इकडे एक लागले पप्पाना आणि इथे कैलासला लागले बघा.
ओला बघ का
हा अरे आंगडा काढला. तू काढशील, मी जाऊ तिथं काढ आणि दाखवायला घेऊन ये.
जा.
कैलासच्या हाताला एक तिकडे लागले बघा इकडे, आणि पप्पांना बघ इकडे भेटले. पायावर येईल दगड. हम्म बरी आहे, मस्त आहे. कैलास काढलीस?
हो का
हा उघडतो, किती उघडशील नीट व्यवस्थित आपल्याला. या पप्पा आलं तू पप्पा, तू बघ आणलं त्याने काका
नाही
नाही.
बरी आहे तेवढीच आहे.
तेवढीच नाही.
नको ना हाय मोठी आहे, काढण्यासारखी आहे काय?
मजबूत आहे मस्त.
काय गाडी अरे चावल. हा मस्त आहे रे, एक नंबर साईज. हम्म
राहायला पाहिजे.
का हाय आईला ती बाहेर होती, हाय बाहेर होती खेकडी, म्हणजे निघालेली तिथं बाहेर धबधब्यावरती. आणि इकडे खेकडे आहेत ना, रात्री बाहेर निघतात ना तसे बाहेर निघालेले आहेत खेकडे. इथे पप्पाला पण आता आता पप्पाला पण एक खेकडी बाहेर भेटली आणि खालच्या साईडला मला पण भेटली. अजून जर इथे काळोख भाग असता ना तर भरपूर मिळाले असते असे बाहेर खेकडे. तर इकडचा स्पॉट बघा एकदम जबरदस्त वाटतो. पहिला पप्पा गरकीला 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 लागल इथं.
हा
हिवे हिवे एक भेटली गेली.
काय
तर इथला रस्ता कुठे आहे काय दुसरीकडे जायला? हा रस्ता शोधत शोधत जायला लागेल इकडून वर डोंगरातून. आपल्याला बऱ्यापैकी चिंबोरे भेटल्यात, किती भेटलेत ते आपण घरी जाऊन बघू. पहिल्या जंगलात ना आपण
अरे अगं इथं वर गेलो का मग तिथे
रस्ता काढूया. हो तिकडे थोडाफार उजेड दिसतोय वरती. कैलास
हो.
चढाव बघा कसला लागलाय. साईडला आहेत ना याक भरपूर आहेत, म्हणजे रान म्हैस.
एक गेलाय खाली,
ते गेलाय खाली इकडून कुठेतरी.
आता खरबाच्या टोकावर निघ, थोडा आडवा गेलो ना का बारा
हम्म कैलास जमला.
ना ही सवय आहे चालायची.
कसला खोल वाटतोय बघ खाली. हा वरती भुऱ्या काढायला आलो
चौकडीचा काढ्या ना
नाही ना.
टोपा घरगायच्या नुसतं जरा.
इकडचा सीन बघा जबरदस्त. माकडे आहेत का पुढं?
हम्म.
माकडे आहेत वरती.
आता आणि
हातोरल्याने लाल केलं. डेंजर एकदम, कालोख एकदम.
तीन तीन वाजले, साडेतीन.
पोचलो आपल्या घरात, पोचलो आपल्या घराजवळ. मजा आली ना पण?
जाम मजा आली खूप.
एक ट्रॅकिंग आपण केली, ट्रॅकिंग मोठी. कोण नाही गावात, म्हातारा आहेत फक्त. ये कुठे गेले सर्व?
आपण पोचलोय घरी. इकडे मस्तपैकी आपण ठेवले चहा, ठेवले कैलासला आणि मला. तर मस्त चहा पिऊ आणि पटापट खेकडे किती भेटतील ते बघूया. धर.
त्याला पण भूक लागली असेल.
हो मग मला पण लागले. या मस्त चहा प्यायला, भूक लागली भरपूर. तुम्हाला काय ह्याच्यात ताकद तरी असतील तरी बरे वाटले ते बरे भेटले. खाल्ला त्याला दोघीनं तेव्हा. चला मित्रांनो, भरपूर लांब भरपूर लांबच्या नदीला जाऊन आपण खेकडे पकडले. आणि कसं माहिती आपण नदी चेंज केली ती, आपण जे खेकडे भेटत होते ना त्याच नदीला गेलो असतो ना तर भरपूर भेटले असते नाही कायलाच.
हो.
म्हणजे तिथून आपण म्हणजे दोन वाला फुटलेला, ते एक वालाला गेलो आपण, त्या मेन खेकडे भेटत होत्या त्या वाल्याला गेलो असतो तर अजून भेटले असते आपल्याला. तर नेक्स्ट टाइम जाऊ परत नाही कायलाच. तर चला अशा घनदाट जंगलात, अशा एकदम भयानक जंगलात जाऊन आपण खेकडे आणले.
नेक्स्ट टाइम.
कसे वाटले नक्की व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
आता इथं उभा राहून.
तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. आता लागायचा.